नमस्कार. शहादा पोलिसांनी सुगंधित सुपारी व ट्रकसह 14 लाखांचा मुद्देमाल केला जप्त. शहादा पोलिसांनी सायंकाळी एक मोठी कारवाई केली असून या कारवाईत सुगंधित सुपारी व ट्रकसह 14 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की, पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे एका वाहनातून मोठ्या प्रमाणात सुगंधित सुपारीची अवैध वाहतूक होत आहे. या माहितीनुसार पोलिसांनी शहादा दोंडाईचा रस्त्यावरील हॉटेल खोडियारजवळ नाकाबंदी करून वाहनाची तपासणी केली. तपासणीत CG 04 PD 5935 या वाहनातून सुगंधित सुपारीसह 14,10,500 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला आहे. सदरील वाहन अहमदाबादहून छत्तीसगडला जात होते. या दरम्यान पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पोलिसांनी वाहन व सुपारी जप्त करून वाहनचालक जयबान सिंह राम, राहणार सिंधी, मध्य प्रदेश याच्याविरुद्ध भादवी कलम 188, 272, 273, 328सह अन्न सुरक्षा मानके अधिनियम 2006 कलमानुसार गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पोलीस हेड कॉन्स्टेबल जितेंद्र ईशी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाने पोलीस उपनिरीक्षक माया राजपूत या करीत आहेत. K10 News Network, Shahada.